भेंडीची साधी भाजी करूयात आणि ती चिकट होऊ नये याचा पण प्रयत्न करूयात. भेंडी धुवून पुसून चिरून घेतली आहे. चिरलेली भेंडी, मिरची, लसूण, कांदा, आमचूर पावडर, ओलं खोबरं. आमचूर पावडर आहे, यांनी भाजीला आंबटपणाही येतो आणि तार पण जाते. सर्वप्रथम तेलामध्ये लसूण टाकायची. लसूण लाल झाली आहे. मोहरी, जिरं, हिंग, हळद, हिरवी मिरची, कांदा. कांदा जस्ट परतायचा आणि लगेचच भेंडी घालायची. भेंडीची भाजी कधीही झाकण ठेवून शिजवायची नाही, कारण जास्त तार सुटते. 2-3 मिनिटं झाली आहेत, आपण भाजी ढवळतोय. हे बघा, तार सुटायला लागली आहे. आमचूर पावडर, कच्च्या कैरीची पावडर, मीठ. भेंडी शिजली आहे का ते बघूयात. शिजली आहे. सब्जी मसाला, ओलं खोबरं. सुंदर झाली आहे भाजी. हे बघा, भाजीला अजिबात तार आलेली नाहीये. भेंडीची भाजी तयार. एन्जॉय.